seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अंदमानात मान्सून दाखल झाल्याचं हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. आता अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागेल. दक्षिण भारतातही पावसाचं प्रमाण वाढण्यास सुरुवात होणार आहे. आपण आता सकाळचं वातावरण जरी बघितलं तरी सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर आणि लातूरच्या दरम्यान पावसास अनुकूल स्थिती आहे. अरबी समुद्रात वातावरण बदलते, तसंच बंगालच्या उपसागरात देखील वातावरण बदलण्यास सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होत आहेत हे आपण बघणार आहोत. उष्णतामानासंदर्भात अंदाज बघताना मराठवाडा आणि विदर्भात थोडं उष्णतामान असण्याची शक्यता आहे, मात्र सातत्याने यामध्ये चढ उतार होणार आहे. पावसाचं वातावरण जसंही तयार होईल तसं उष्णतामान घटणार आहे, कारण सध्या पावसाचा जोर असल्यामुळे वातावरणात बदल होत आहेत. 20 तारखेला विदर्भात थोडं उष्णतामान अधिक राहण्याची शक्यता आहे. पुढे या वातावरणात चढ उतार होत राहतील. GFS मॉडेलनुसार आज 14 तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. या पावसाळी वातावरणात उद्या उत्तर महाराष्ट्र, विदर्भ थोडं प्रमाण कमी जरी झालं तरी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने 16 तारखेला राहणार आहे. 17 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढू शकतं सर्वच विभागांमध्ये. पश्चिम महाराष्ट्रात काही विभागात ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता राहील. 17 तारखेपासून बंगालच्या उपसागरातील वातावरण म्हणजेच मान्सूनचं वातावरण थोडं प्रगती करेल अशी शक्यता आहे. 18 तारखेपासून पावसाळी प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे, परंतु विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 19 तारखेपासून पावसाळी प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. थोडं दक्षिणी भागाकडून पाऊस राहील. 20 तारखेला महाराष्ट्रातल्या पावसाचं प्रमाण कमी होण्याची संकेत आहे. 21 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमी झालेला असेल. दरम्यान मान्सूनची मात्र प्रगती होण्यास सुरुवात होईल.
22 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असणार आहे आणि 23 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण कमी असणार आहे. मात्र 23 तारखेपर्यंत मान्सूनची प्रगती दोन्ही समुद्रातून झालेली असेल. ECMWF मॉडेलचा जर आपण धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. मात्र हळूहळू 19 तारखेपासून पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होईल असा काही मॉडेल अंदाज देऊ लागले आहेत. मात्र ECMWF मॉडेलने मान्सूनची प्रगती 18-19 तारखेपासून होईल असं दिसतंय. ECMWF मॉडेलने मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत दिलेले नाहीत. केवळ आपण जवळपास 28 तारखेपर्यंत अंदाज घेतला तर दोन्ही समुद्रात मान्सूनची प्रगती अतिशय चांगल्या पद्धतीने होऊन 27 तारखेपर्यंत किंवा 28 तारखेपर्यंत केरळपर्यंत मान्सून येऊन पोहोचलेला असेल. त्यामुळे मान्सूनच्या प्रगतीत कुठलाही अडथळा असणार नाही. आज थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे ECMWF मॉडेलनुसार. 15 तारखेला यात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. 16 तारखेला यामध्ये वाढ होईल. 17 तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. 18 तारखेलाही वाढ होईल आणि मान्सूनचा जो प्रभाव आहे तो बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी थोड्या थोड्या प्रमाणात मान्सूनची प्रगती होताना दिसते या मॉडेलनुसार. ECMWF मॉडेलने मात्र विदर्भाचा थोडा भाग सोडला तर महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत कायम ठेवले आहेत. 21 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. 22 तारखेला यामध्ये वाढ होते. 23 तारखेला खास करून अरबी समुद्रातून मान्सूनची जास्त प्रगती व्हायला सुरुवात होईल. 24 तारखेला आपण बघतो तर मान्सूनची खूप जलद प्रगती ही अरबी समुद्रात होताना दिसते आहे. 25 तारखेला देखील आपण बघतो की संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापला जाणार आहे आणि विशेष म्हणजे अरबी समुद्रात मान्सूनची प्रगती ही अतिशय समाधानकारक आहे. आपण 26 तारखेला बघतो तर अरबी समुद्रातील प्रगती ही अतिशय समाधानकारक असल्यामुळे 27 तारखेच्या अगोदरच केरळमधून मान्सून पुढे सरकेल असं दिसतंय. आपण अगदी 28 तारखेपर्यंत जेव्हा बघतो तेव्हा महाराष्ट्राच्या काही भागात एकत्रित अंदाजामध्ये म्हणजे खास करून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाचं प्रमाण म्हणजे आता आपण हा मे महिनाच आहे, मोठं प्रमाण राहणार आहे. आणि विशेष म्हणजे केवळ बंगालच्या उपसागरात पावसाचे वातावरण नाही आहे तर ते अरबी समुद्रातही तयार होत आहे. त्यामुळं ही अनुकूलता मान्सून संदर्भात आहे. त्यामुळे यावर्षीचा मेमधील पाऊस देखील मोठी रिमार्केबल म्हणजेच नोंद घेण्यासारखा असणार आहे. हे देखील ECMWF मॉडेलचाच भाग आहे. आपण इथे 5-5 दिवसाचे जर टप्पे टाकले तर आपल्याला दिसतं की येत्या 5 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मान्सूनची प्रगती होणार आहे. जवळपास आपण पुढच्या टप्प्यामध्ये बघतो की महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज कायम आहे, त्यामध्ये कोणताही बदल नाही. अरबी समुद्रात 24 तारखेपर्यंत खूप मान्सूनची चांगली प्रगती झालेली असेल, बंगालच्या उपसागरातही प्रगती झालेली असेल. आणि जेव्हा आपण शेवटचा टप्पा 28 तारखेपर्यंत बघतो तेव्हा आश्चर्याची गोष्ट म्हणजे मान्सूनची प्रगती ही अरबी समुद्रामध्ये बंगालच्या उपसागरापेक्षाही गतिमान पद्धतीने होते आहे. आपण या ठिकाणी बारकाईने नजर टाकली तर जवळपास मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत ही मान्सूनच्या वातावरणाची ट्रप जाते आणि या ठिकाणी सुद्धा जवळपास छत्तीसगड, उत्तर प्रदेशपर्यंत हे वातावरण पोहोचत आहे. याचा अर्थच असा होतो की यावर्षी मान्सूनची प्रगती अतिशय समाधानकारक असणार आहे. तो आज देखील दुपारनंतर अगदी नाशिकपासून अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत पावसाळी वातावरण तयार होणार आहे. 15 तारखेला देखील आपण बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व भागात अतिशय चांगलं पावसाळी वातावरण असणार आहे. हे वातावरण पुढे सांगली, पुणे, सातारा, धाराशिव, लातूर, बीड, सोलापूर या भागात असणार आहे. 16 तारखेनंतर याच्यात आणखी प्रभावीपणा येईल. 16 तारखेला पावसाळी प्रमाण अधिक प्रभावीप्रमाणे सर्वच जिल्ह्यांमध्ये म्हणजे अगदी नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, कोकण किनारपट्टीला देखील 16 तारखेला पाऊस असणार आहे. शिवाय मराठवाड्याकडे याचा प्रभाव रात्री उशिरा वाढणार आहे. पाऊस रात्री उशिरापर्यंत बरसणार आहे. 17 तारखेला देखील पावसाचा खूप जोर अगदी धुळे, नाशिक पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात राहणार आहे. दुपारनंतर याचा प्रभाव थोडा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात वाढणार आहे. रात्री उशिरापर्यंत सोलापूर जिल्ह्यात किंवा सांगली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. 18 तारखेलाही मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव राहणार आहे. संपूर्ण घाटमाथ्यावर हा प्रभाव असेल.
18 तारखेला सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली भागात किंवा सातारा पूर्व भागात पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. 19 तारखेलाही मोठा प्रभाव महाराष्ट्रात पावसाचा आहे. म्हणजे आपल्याला 19 तारखेला जसं पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत GFS मॉडेलने दिलेत, परंतु ते ECMWF मॉडेलने दिलेले नाही. 20 तारखेला पावसाचं प्रमाण GFS मॉडेलनुसार कमी होण्याचे संकेत आहेत, मात्र 20 तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत ECMWF मॉडेलने दिले आहेत. आपण बघतो 21 तारखेलाही मोठं प्रमाण पावसाळी प्रमाण असतं. 22 तारखेलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी प्रमाण राहील. 23 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असेल. 24 तारखेला हे पावसाळी प्रमाण थोडं दक्षिणेसारखं. 25 तारखेपासून पुढे मात्र महाराष्ट्रातले पावसाचं स्वरूप बदलणार आहे आणि अतिशय मोठे पाऊस महाराष्ट्रात होतील. पुढे नदी नाल्यांना पूर येतील. हे पावसाळी प्रमाण खूप मोठं असणार आहे. या चक्राकार स्थितीचा मोठा प्रभाव महाराष्ट्राच्या हवामानावर असणार आहे. केरळातून मान्सूनची पुढची प्रगती अतिशय गतिमान पद्धतीने होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.